नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. संयुक्त पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण जी व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे त्याच्यातला 8 नंबरचा व्हिडिओ आज आपण आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ या दृष्टिकोनातून घेऊन आलोय. आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ हा मुख्य परीक्षेचा पार्ट असला तरी त्याच्यावरती पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रश्न हे विचारले जातात. सो <clears throat> आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ स्रोत किंवा त्याच्याशी संबंधित बाबी, ह्या बाबी आपण बघणार आहे. त्याच्या पुढचा व्हिडिओ असेल उद्योग आणि शेवटचा व्हिडिओ असेल कृषी. सो आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ या दृष्टिकोनातून माहिती आज आपण बघू. प्रश्न क्रमांक 1 आहे, ज्याच्यामध्ये विधान अ जे आहे ते सांगतं, अर्थव्यवस्थेची उत्पादन क्षमता वाढवणारी परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक, म्हणजे ज्याला FDI असं म्हटलं जातं, परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक म्हणा अथवा परकीय थेट गुंतवणूक म्हणा, डायरेक्ट थेट किंवा प्रत्यक्ष, हिला स्थिर गुंतवणूक म्हटलं जातं. म्हणजे हे विधान आपल्याला बरोबर आहे का चूक आहे असं सांगायचं आहे. तर अर्थात हे विधान बरोबर आहे, म्हणजे ही स्थिर असते, प्रकल्पांमध्ये होते. साधारणपणे एखादी कंपनी जर का भारतात येते किंवा तिची एक शाखा येते किंवा भारतीय कंपनीबरोबर कोलॅबरेशन करून थेट जर का पैसा हा भारतात येतोय तर त्याला स्थिर गुंतवणूक म्हटलं जाईल. विधान ब जे आहे ते सांगते की परकीय पोर्टफोलिओ गुंतवणूक FPI 2014 पासून हा शब्दप्रयोग होतोय. त्यापूर्वी फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट असं म्हटलं जात होतं, त्याच्यातले वेगवेगळे पोर्टफोलिओ होते. पण सध्या त्याला एकत्रितपणे परकीय अप्रत्यक्ष गुंतवणूक जी आहे त्यातला मेन जो पार्ट आहे ज्याला परकीय पोर्टफोलिओ गुंतवणूक असं म्हटलं जातं, तर ती अस्थिर गुंतवणूक आहे. येस, बरोबर आहे, तर ती अस्थिर गुंतवणूक आहे. त्यामुळे विधान दोन्हीही बरोबर आहेत. हे आपल्याला FDI आणि अप्रत्यक्ष गुंतवणूक या दृष्टिकोनातून कोणती स्थिर असते कोणती अस्थिर असते ही बाब माहीत असणं अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 2 काय सांगतोय बघा, भारतातील FDIचा ट्रेंड राज्यनिहाय जर का बघितला तर 2023-24 मध्ये सर्वाधिक गुंतवणूक कोणत्या राज्यात झालेली आहे? तर अर्थात ते राज्य आहे महाराष्ट्र. कारण अलीकडं प्रश्न विचारत असताना ती गुंतवणूक कुठे सर्वाधिक झाली किंवा कोणत्या क्षेत्रात झाली ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर महाराष्ट्रात ती गुंतवणूक झाली आणि महाराष्ट्रात ती गुंतवणूक होत असताना 2023-24ची जी गुंतवणूक आहे त्या 2023-24च्या गुंतवणुकीचा जर का आपण विचार जर का केला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये 15.1 बिलियन डॉलर ही एवढी गुंतवणूक या वर्षात झालेली आहे. गुजरातमध्ये 7.3, त्यानंतरचा क्रमांक लागतो कर्नाटक 6.6, दिल्लीचा नंबर लागतो <clears throat> 6.5 आणि त्यानंतर तामिळनाडूचा नंबर लागतो 2.4. हाच प्रश्न क्रम लावा या स्वरूपात सुद्धा आपल्याला विचारला जाऊ शकतो किंवा 23-24च्या गुंतवणुकीच्या संबंधित आपल्याला माहिती पर्टिक्युलर विचारली जाऊ शकते, ते आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील बँका SBIचा समावेश सहित क्षेत्रनिहाय FDI मर्यादा किती टक्के आहे? तर सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या मध्ये परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक किंवा FDI जर का यायचं असेल तर त्याच्यामध्ये ती सर्वाधिक कमी <clears throat> मर्यादा ही सरकारनं त्याच्यावरती ठेवलेली आहे, तर ती 20% आहे. मग आपल्याला खाजगी क्षेत्रातल्या बँका असेल, विमा असेल, पेन्शन असेल किंवा उत्खनन असेल किंवा खाद्य उद्योग असतील, प्रक्रिया उद्योग असतील, एअरपोर्ट असेल, त्यानंतर प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सीज असतील, त्यानंतर रिटेल व्यापार असेल, असे जवळपास एक 36 ते 38 जे उद्योग आहेत, जे क्षेत्र आहेत, त्याच्यात सरकारनं कुठल्या उद्योगाला किती टक्के परवानगी दिलेली आहे हे थोडंसं बघून घ्यायचं, कारण एक मार्काचा प्रश्न हा ह्याच्यावरती विचारला जाण्याची शक्यता आहे यावेळी. त्यामुळे आपण ही बाब तयार कराल अशी अपेक्षा डोळ्यासमोर ठेवून तो प्रश्न किंवा ती बाब समाविष्ट करून घेतलेली आहे. 2000 ते 2024 दरम्यान भारतामध्ये सर्वाधिक परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक करणारा देश कुठला? अनेक वेळा हा प्रश्न आयोगानं विचारलाय. लॉंग टर्म ज्याला म्हणतो आपण, तर तो लॉंग टर्म क्वेश्चनमध्ये मॉरिशियसचा नंबर लागतो. म्हणजे 2000 ते 2024 म्हणजे 24 एक वर्षाचा विचार जर का केला तर भारतात सर्वाधिक गुंतवणूक करणारा देश कुठला आहे, तर तो मॉरिशियस आहे. तर मॉरिशियस हा देश भारतात किती गुंतवणूक करतोय, तर एकूण जी गुंतवणूक परकीय देशातनं भारतात झालेली आहे त्याच्या 25% गुंतवणूक ही एकट्या मॉरिशियसच्या आहे. त्यानंतर सिंगापूरचा नंबर लागतो, त्यानंतर अमेरिकेचा नंबर लागतो. त्यामुळे लॉंग टर्म विचारला तर तो बाब, ती माहिती आपल्याला आवश्यक आहे. जागतिक गुंतवणूक अहवाल 2023चा जर का बघितला तर जागतिक स्तरावरती FDI गुंतवणुकीनुसार प्राप्त करणारा भारताचा कितवा रँक आहे, तर भारताचा हा 8वा रँक आहे. 8 नंबरचा देश परकीय गुंतवणूक प्राप्त करणारा. म्हणजे अलीकडे बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी असं वाचायला मिळतं की सर्वाधिक परकीय गुंतवणूक पसंती दर्शवणारा किंवा पसंती मिळवणारा देश, पण तो एक ढोबळमानाने केलं गेलेलं विधान आहे. पण रँकचा जर का विचार केला तर FDI सर्वाधिक जागतिक पातळीवरती प्राप्त करणारा 8 नंबरचा देश हा भारत आहे. भारतानं 2023-24 मध्ये 709 बिलियन डॉलर इतकी गुंतवणूक प्राप्त केलेली आहे. आणि 2000 म्हणजे हे उच्च हायेस्ट इयर आहे की तेवढी गुंतवणूक आपण प्राप्त केली. आणि 2000 ते 2024 दरम्यान एकूण गुंतवणूक जर का विचारात घेतली तर ती 990 बिलियन डॉलर इतकी आपल्याला आढळते. 2022-23 मध्ये 22-23चा विचार ह्या ठिकाणी झालाय. देशात झालेल्या परकीय गुंतवणुकीपैकी सर्वाधिक गुंतवणूक कोणत्या क्षेत्रात आली? आयदर तुम्हाला देश विचारणार, एखादं स्टेट विचारणार किंवा एखादं क्षेत्र विचारणार किंवा कुठल्या क्षेत्रात आली असं विचारणार, तर ते संगणक आहे. 2022-23 मध्ये संगणक हे आहे, कारण ॲव्हरेज आपण काढलं तर सेवा क्षेत्र येतं. म्हणजे मगाशी आपण जसा लॉंग टर्मचा जर का प्रश्न तयार केला तर ते सेवा क्षेत्र येईल आणि 2022-23ला ते संगणकाचा संबंध आलेला आहे म्हणून तिथं तुम्हाला फसवण्याच्या दृष्टिकोनातून तो प्रश्न विचारला जाईल. तर 22-23चा विचार जर का करता तर सर्वाधिक गुंतवणूक ही संगणकामध्ये आहे, त्यानंतर सेवा क्षेत्र आहे, त्यानंतर व्यापार आहे. 23-24चा विचार करता सेम आहे, संगणक आहे, सेवा क्षेत्र आहे आणि तिसरा क्रमांक लागतो तो म्हणजे बांधकाम क्षेत्र. कायम आकड्यांचाच फक्त खेळ करत बसणं चुकीचं आहे. रँक ढोबळमानाने माहीत असतील आणि एक ॲव्हरेज त्याचं पर्सेंटेज माहीत असेल तर आपल्याला तो प्रश्न सोडवता येऊ शकतो. प्रश्न क्रमांक 7, परकीय चलन बाजाराचा विकास करणे, परकीय चलन व्यापाराला बळकटी देणे ही उद्दिष्ट कोणाची आहेत? तर ही उद्दिष्ट आहेत फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट, म्हणजे फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ऍक्ट जो झाला त्या फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ऍक्टच्या ठिकाणी फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट हा पारित करण्यात आला 1998 साली. फेमा ज्याला आपण म्हणतो 1998, फेराच्या जागी फेमा कायदा आला, ज्याची अंमलबजावणी 1 जून 2000 पासून करण्यात आलेली आहे. आता फेमा आणि ज्याला आपण साधारणपणे मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंध कायदा 2002चा म्हणतो, ह्याचा संबंध एका गोष्टीशी आहे, तो जोडण्याचं ह्या ठिकाणी काम केलंय. तर फेमा परकीय चलन व्यवस्थापन कायदा आणि PMLA मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंध कायदा 2002चा आहे, यांची अंमलबजावणी कोणामार्फत केली जाते? तर याची अंमलबजावणी ही ED मार्फत केली जाते, एन्फोर्समेंट डायरेक्टर्स यांच्या मार्फत केली जाते, सक्त वसुली संचालनालय आपण त्याला म्हणतो, तर त्यांच्या मार्फत केली जाते. हे थोडीशी बऱ्याच प्रमाणात लॉजिक न बसण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला थोडंसं त्याच्यावरती शंका येऊ शकते, म्हणून हा प्रश्न घेतला. तर ED enforcement directorate 1 May 1956, ह्याची स्थापना म्हणण्यापेक्षा ह्याचा रिफॉर्मची तारीख आहे. PMLA म्हणजे मनी लॉन्ड्रिंग ॲक्ट प्रतिबंध कायदा 2002चा. ह्याचा उद्देश होता काळा पैसा पांढरा करण्यास मज्जाव करणे, म्हणजे मनी लॉन्ड्रिंग. मनी लॉन्ड्रिंग ह्या शब्दाचा साधा सोपा अर्थ काढायचा ते म्हणजे पैसा धुणे, काळा पैसा पांढरा करणे म्हणजे पैसा धुणे. ब्लॅक मनी ब्लॅक इन्कम हे कन्व्हर्ट केलं जातं देशामध्ये. मग त्याच्यावरती <clears throat> मज्जाव करणे किंवा त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टिकोनातून PMLA कायदा 2002ला करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये 3 वर्षे ते 7 वर्षे तुरुंगवासाची शिक्षा होती. आणि फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट ह्याच्यामध्ये फौजदारी खटल्याऐवजी दंड आकारला जाणे, फाईन करणे, हा आपण फेमा कायद्याअंतर्गत त्याच्याबद्दल काम करत होतो. IMFची एकूण सदस्य संख्या किती आहे? IMFची एकूण सदस्य संख्या ही 190 आहे. अलीकडचे सदस्य हे साधारणपणे किती आहेत, कोण आहेत, ही पण बाब आपल्याला माहित पाहिजे. IMF 1 March 1947 ज्याची प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. भारत त्याचा संस्थापक सदस्य आहे. IMFचं काम म्हटलं तर चलन विनिमय सुकर करून आंतरराष्ट्रीय सहकार्य निर्माण करणे. 190 देश आहेत, ज्याच्यामध्ये 12 एप्रिल 2016ला नौरू हा देश आणि 16 ऑक्टोबर 2020 ॲडोरा हा देश सदस्य बनलेला आहे. त्यामुळे एकूण सदस्य संख्या ही त्याची 190 इतकी उरते. खालीलपैकी कोणता परकीय भांडवलाचा भाग नाही? परकीय भांडवलाचा भाग नाही म्हणजे परकीय भांडवल ही परकीय मदत असते, बाह्य व्यापारी कर्जे असतात, बहुराष्ट्रीय कंपन्यांची गुंतवणूक असते आणि बिगर कामगिरी मालमत्तेतील गुंतवणूक, ज्या काही आपल्या नेट ॲसेट्स आहेत त्याच्या व्यतिरिक्त आपण जी गुंतवणूक करतो तो परकीय भांडवलाचा भाग नाही, ही बाब याच्यातून स्पष्ट होते. प्रश्न क्रमांक 11, परदेशातून होणाऱ्या प्रत्यक्ष गुंतवणुकीमुळे FDI ज्याला म्हणतो आपण, कोणते फायदे होतात? कुठल्या कुठल्या फायद्यांचा आपल्याला साधारणपणे आत्तापर्यंत निदर्शनास आलेत? तर आर्थिक वृद्धी होते का? तर ऑब्व्हियसली होते. आर्थिक वृद्धी होण्यासाठी त्याचा फायदा होतो. गुंतवणुकीची पातळी वाढते का? तर ऑब्व्हियसली वाढते. तंत्रज्ञानात सुधारणा होते का? तर होते. त्यानंतर गुंतवणुकीचा ओघ परदेशाकडे वळतो. आता हे विरुद्ध अर्थी किंवा विरुद्ध ते शब्द होतोय किंवा वाक्य होतंय, त्यामुळे ते होणार नाही. आणि मानवी आणि संस्थात्मक क्षमतांचा विकास होतो, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे 1 2 3 4 5 पाहिजे त्या ठिकाणी, माफ करा, 1 2 3 5, 1 2 3 5, 4 येणार नाही त्याच्यात फायदा या दृष्टिकोनातून. <clears throat> प्रश्न क्रमांक 12, विदेशी भांडवलाच्या देशातील प्रवेशामुळे पुढीलपैकी कोणत्या समस्या निर्माण होऊ शकतात, होण्याची शक्यता वाटते किंवा नाकारता येणार नाही. बहुराष्ट्रीय कंपन्यांचे वर्चस्व ऑब्व्हियसली निर्माण होऊ शकतं. मल्टीनॅशनल कंपन्या मोठ्या प्रमाणात येतात, त्यामुळं FDIच्या माध्यमातून ह्या कंपन्या येतील, भारतीय बाजारपेठेमध्ये मक्तेदारी करतील, हे तर आहेच, हा धोका आहे. प्राधान्येतर क्षेत्रातील गुंतवणूक म्हणजे आपल्या ज्या इंडस्ट्रीच्या ज्या प्रायोरिटीज असतात, गाभा क्षेत्र ज्याला म्हणतो आपण, त्या क्षेत्राच्या बाहेरची गुंतवणूक आपल्याला मिळू शकते किंवा मिळते आणि तो गाभा क्षेत्रासाठी डॅमेज करणारा भाग असतो. त्यामुळे ते वरीलपैकी दोन्ही ह्या शक्यता आपल्याला त्या बाबतीत म्हणता येऊ शकतील. प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्रातील थेट विदेशी गुंतवणूक खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक आलेली आहे? तर अर्थात सेवा क्षेत्रात आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रात जो FDI येतो त्या FDI पैकी सर्वाधिक FDI हा कोणत्या क्षेत्रात आला तर तो सेवा क्षेत्रात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 14, आंतरराष्ट्रीय भांडवलाच्या प्रवाह संदर्भात खालील बाबी विचारात घ्या. तर त्याच्यामध्ये सांगितलंय आणि साधारणपणे त्याच्यामध्ये असं म्हटलंय, कोणते घटक आंतरराष्ट्रीय भांडवलाच्या प्रवाहावर प्रभाव टाकतात? तर FDI वरती प्रभाव टाकणारे घटक आपल्याला बघायचे आहेत. तर त्यात व्याजदर हा अर्थात ऑब्व्हियसली, त्यानंतर ब व्याजदर बदलाबाबत संबंधीचे अंदाज, त्याचा सुद्धा संबंध आहे. भांडवलांची सीमांत परिणामकारकता हा सुद्धा संबंध आहे. आणि जागतिक बँकेचा प्रस्ताव हा काही बेसलेस आहे किंवा ह्याला संबंधितच नाहीये. त्यामुळं प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी ह्या व्याजदर, त्याच्यातला बदल आणि भांडवलांची सीमांत परिणामकारकता याच्याशी संबंधित आहे असं आपल्याला म्हणता येईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, थेट परकीय गुंतवणुकीच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. विधान अ आहे, परकीय गुंतवणूक वाढल्यामुळे बेरोजगारी वाढते, चूक आहे. परकीय गुंतवणूक वाढल्यामुळे नक्त गुंतवणुकीमध्ये वाढ होते, नेट ॲसेट व्हॅल्यू, अर्थात हे विधान बरोबर आहे. नेट ॲसेट वाढते, देशाची निव्वळ ज्याला आपण म्हणतो की ॲसेट जी आहे ती वाढते. विकसित देशांना परकीय गुंतवणुकीची गरज नसते. मग आपल्याला सत्य विचारले म्हणजे हे असत्य आहे, त्या पद्धतीने हे सुद्धा असत्य आहे. त्यामुळे फक्त ब हे विधान सत्य आहे आणि त्याचा परिणाम कशावरती होतो, काय होतो, ही बाब ही आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. सो असे हे प्रश्न परकीय भांडवल चळवळीच्या दृष्टिकोनातून आपण बघितले. पुढच्या लेक्चरमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उद्योग याच्या संबंधित पुढचे एक प्रश्न, संभाव्य प्रश्न आपण बघणार आहे किंवा त्या संदर्भात माहिती घेणार आहे. धन्यवाद.